मेंढपाळाच्या मुलाचं कौतुकास्पद कार्य, जिल्हा परिषद शाळेत स्वकमाईतून उभारून देतोय हक्काचं व्यासपीठ. मेंढपाळ म्हटलं म्हणजे शेती शिवार आणि त्यांची मेंढरं यातच त्यांचा संसार. मेंढरं पाळूनच संसाराचा गाडा ओढत जीवन यात्रा चालते. रावेर तालुक्यातील वाघोड येथील लहानू हाळू चौरामुले यांच्या मुलगा गोपाळ लहानू चौरामुले यांचं लहानपणी पहिला ते चौथ्या वर्गापर्यंत शिक्षण घेतलेल्या मराठी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा वाघोड येथील शाळेचे ऋण फेडण्यासाठी स्वतःच्या कमाईतून तब्बल अडीच ते तीन लाख रुपये लागत असलेला रंगमंच आता शिक्षण घेत असलेल्या मुलांचे सर्वांगीण विकासासाठी बांधून मुलासाठी खुला करून देणार असल्याने जनसामान्यांमधून मेंढपाळाच्या मुलाचं कौतुक होत आहे. त्यांचे आध्यात्मिक गुरु महामंडलेश्वर एक हजार आठ श्री श्री महामंडलेश्वर स्वामी विष्णुगिरी बापू पंचदश नाम जुना आखाडा प्रदेशाध्यक्ष संत प्रकोष्ठ राष्ट्रीय हिंदू वाहिनी संघटन ओम श्री शक्ती सेवाधाम आश्रम मारुगड मध्य प्रदेश यांच्या प्रेरणेतून सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात कार्य करीत आहे. यापूर्वीही गोपाल चौरामुले यांनी जिल्हा परिषद शाळेला एलईडी स्मार्ट टीव्ही भेट दिली आहे. त्यावेळी शाळेचे इन्चार्ज मुख्याध्यापक श्री विजय पवार यांनी शाळेतील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी कलाविष्कार सादर करण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ असावे म्हणजेच रंगमंच असावे असे निवेदन केले होते. त्यावेळी श्री गोपाल चौरामुळेंनी शाळा व्यवस्थापन समितीसमोर शब्द दिला होता, मी जिल्हा परिषद शाळेला रंगमंच बांधून देईल. आज तो शब्द त्यांनी पूर्ण करीत व्यासपीठ उभारणीला सुरुवात झाली आहे. त्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षक वृंद यांनी त्यांचे आभार मानले आहे. कुटुंबाची जेमतेम परिस्थिती ही इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद शाळेत येऊन पुढे वाघोड येथील महाराष्ट्र विद्या मंदिर येथे सातवीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर आपल्या जन्मदात्यासोबत जवळ असलेल्या शेती व मेंढरांना पालन करून संसाराचा गाढा पद्धतशीर ओढत आहे. काही महिन्यांपूर्वी व्यवसायासाठी नवीन जेसीबी घेऊन त्यातून बऱ्यापैकी कमाई करत असलेल्या गोपाळ चौरामुले या मेंढपाळाच्या मुलांनी जिल्हा परिषद शाळेत शिक्षण भेटलं म्हणून आपण काहीतरी करू शकतो म्हणून ऋणाची उतराई म्हणून स्वतःच्या कमाईचा काही हिस्सा गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी अग्रेसर असलेल्या जिल्हा परिषद शाळा वाघोड येथे शाळेच्या मैदानात तब्बल अडीच ते तीन लाख रुपये खर्च करून मयत भाऊ श्रावणची आठवण म्हणून बालगोपाळांसाठी रंगमंच बांधून देत आहे. गोपाळ चौरामुलेच्या दातृत्वाची चर्चा संपूर्ण गावभर होत आहे. त्याच्या या कार्याने त्यांच्या वडिलांचं व गोपाळचं कौतुक होत आहे. आपल्यासोबत लोकनायक न्यूजशी बोलताना ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव चौधरी सर उर्फ नाना व गोपाळ चौरामुले आहेत. ऐकूया त्यांचं म्हणणं.
चौरामुले. मी महारा जळगाव जिल्हा मेंढपाळ संघटना जिल्हा अध्यक्ष. मी ह्या महाराष्ट्र आपलं हे मराठी शाळा लहान मुलांची यांना माझ्या श्रावण लहानू चौरामुले यांच्या मरणार्थ मी माझ्या भावाच्या तीन ते साडेतीन लाख रुपयेचा रंगमंच उपलब्ध त्यांच्या मरणार्थ करून देतो आहे. ह्या शाळेचे माझ्यावरती काही कर्ज आहे, ते कसे फेडाव म्हणून मी त्या भावाच्या नि नावाच्या निमित्ताने हे
रंगमंच खुलं करून देत आहे.
कर्जमंच रंगमंच करून देतो आहे.
रंगमंच.
पाशी आहेत आणि त्याच्या वडिलांचं नाव तिच्यामध्ये आहे. ती यांनी मागणी केली आहे आणि त्या मागणीला आमचा दुजोरा आहे. अशा पद्धतीची कामं हे सामान्य माणूस करत नाही. सामान्य कुटुंबात जन्माला जरी आला तरी असामान्य कर्तृत्व त्यांच्या अंगी असते. हे या ठिकाणी गोपाळ ठेलारी किंवा गोपाळ चोरामुले यांचं उदाहरण स्पष्ट आहे. आणि हे उदाहरण समाज कार्यकर्त्यांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी दातृत्वाचं उदाहरण असं गिरवावं अशी भगवंत मी सगळ्यांना विनंती करतो आणि असं दातृत्व प्रत्येकामध्ये निर्माण व्हावं अशी भगवंत चरणी मी प्रार्थना करतो. जय ज्योती, जय सावित्री. सगळ्या मंडळींना नमस्कार. आणि या प्राथमिक शाळेला जे ज्ञानाचं प्राथमिक ज्ञान देते त्याला स्मरून आणि त्यांचं या मुख्यमंत्री आदर्श शाळा योजनेमध्ये निवड झालेली आहे, तर त्या शिक्षकांचं आम्ही या ठिकाणी प्रथम अभिनंदन करतो. या प्राथमिक शाळेचे माजी विद्यार्थी ज्यांनी लहानपणी शिक्षण घेतलं, शिक्षण ही प्रक्रिया अशी आहे की शिक्षणामुळे आणि कुठे शिक्षण मिळालं, कोणत्या पद्धतीचं शिक्षण मिळालं, कसं शिक्षण मिळालं, कोणी शिकवलं, या बाबीवर त्याची ही ज्ञानाची उंची त्या विद्यार्थ्याची वाढत जाते. तर गोपाळ लहानू चोरामुले हे या शाळेचे माध्य माजी विद्यार्थी आहेत आणि कोणताही विद्यार्थी ज्याला आहे दुसऱ्यासाठी जीवन जगायचं आहे असा विद्यार्थी पाहिलं तर तह हयात हा विद्यार्थी असतो. तर माझ्या दृष्टीने गोपाळ चोरामुले हे खरोखरच त्यांच्या आयुष्यामध्ये विद्यार्थी जीवन जगत आहे असा मला पूर्ण आत्मविश्वास वाटतो. याचं कारण असं की स- मनुष्य जन्माला येतो तर तो एक ऋण घेऊन येतो. तर ऋण एक प्रकारचं नसतं, ऋण आई वडिलांचं असतं, ऋण समाजाचं असतं, ज्या समाजात त्यांनी जन्म घेतला त्या समाजाचं असतं, ज्या गावात तो स्थायिक आहे त्या गावाचं ऋण असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिथे त्याची ज्ञान उंची वाढवली जाते त्या प्राथमिक शाळेचं हे त्यांच्यावर ऋण आहे, हे त्यांनी मानलं, कारण ते विद्यार्थी तर हयात आहेत, हे त्यांच्या निरनिराळ्या संस्थांमध्ये, निरनिराळ्या गावातील कार्यकर्त्यांमध्ये, सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये, राजकीय कार्यकर्त्यांमध्ये त्यांनी आपलं एक स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं ते आपल्या उदार हस्ते अशा प्रकारे काही ना काही उपस्थितीची का होईना ते मदत करतात, सहकार्य करतात. तर या मराठी शाळेचे माजी विद्यार्थी म्हणून इथले ऋण फेडण्यासाठी म्हणजे प्राथमिक शाळेच्या शिक्षणाच्या ऋणातून, शिक्षणदानाच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी त्यांनी या ठिकाणी या शाळेला रंगमं रंगमंच उभारणीसाठी काही दान देऊ इच्छिलं आहे. आणि ते दान असं आहे की या रंगमंचला जेवढा खर्च येईल किमान अडीच ते तीन लाख किंबहुना त्यापेक्षा आणखी जास्त होऊ शकतात, तर हे ते स्वतः देणार आहेत आणि या ठिकाणी ते जाहीर केलेलं आहे. आणि आपण पाहत आहात कॅमेरामध्ये आपल्याला त्या रंगमंचाचं या ठिकाणी उभारणी हे प्रत्यक्षात सुरू झालेले आहे, पाये खोदलेले आहेत आणि त्या ठिकाणी आसारीचे कॉलम हे तयार करण्यात येत आहे. अतिशय आनंदाची बाब आहे. हे काम शैक्षणिक असल्यामुळे अगदी फार मोठं आहे आणि मला वाटते या देशामध्ये ज्ञानाची, ज्ञानदानाची, विद्येची देवता म्हणून ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे आहेत. हे जगातल्या प्रत्येकच विचारवंताला मान्य करावं लागेल आणि भारतातल्या प्रत्येक माणसाला मान्य करावं लागेल की त्यांची साधना उपयोगाला आली म्हणून खिलारी सर्व धनगर समाजामध्ये जन्म घेऊन सुद्धा या तरुणाने आपलं दातृत्व या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे असं मला वाटते. आणि मी विना चौधरी हा त्यांच्याबरोबर काही प्रसंगाला असतो, त्यामुळे त्यांचा स्वभाव मला माहीत झालेला आहे की कोणत्याही सामाजिक कार्यात, राजकीय कार्यात किंवा गावाच्या विकासात त्यांनी आपल्या दातृत्वाचा हात पुढे केलेला आहे. म्हणतात देणारे बहुत आहेत परंतु घेणाऱ्या झोळ्या पाहिजेत. तर आमच्या झोळ्या हा एक सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला गोपाळ हा माझा मित्र लहानू ठेलारी यांचा मुलगा आहे आणि मला आनंद वाटतो की त्यांच्या या ठिकाणी त्यांना आपली जी जनावरं आहेत, मेंढपाळाचा धंदा त्यांचा जो आहे, हा मेंढपाळाचा पाऊस आल्यानंतर त्यांना फार मोठा प्रॉब्लेम निर्माण होतो आणि कुठे राहावं, कुठे एवढ्या मेंढ्या सांभाळाव्या आणि त्यांना पावसापासून कसं या संरक्षण द्यावं हा प्रश्न त्याच्या पुढे असतो. तर मी जवळजवळ तीस वर्षापूर्वी आमच्या लहान भाऊशी म्हणजे यांच्या वडिलांशी बोललो आणि बोलल्यानंतर मी लोहारा भागामध्ये जो काही ते जाऊन तिथे राहतात तर त्याच्याही पेक्षा आमचा सा सातपुड्याच्या पर्वतामध्ये पायथ्याशी त्यांना जमीन द्यावी, त्यांना संरक्षण त्यांच्या मेंढ्यांना आणि या समाजाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणावं अशी मी त्या तीस वर्षापूर्वी मागणी केलेली आहे. वृत्तपत्रांची नावं सांगेल, सकाळ, लोकसत्ता, तरुण भारत, गावकरी यामध्ये.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.
Loknayak News.